श्री स्वामी समर्थ. तर बरेच ताई दादा इथं शॉपला सुद्धा येतात आणि बरेच ताई दादा कमेंटसुद्धा करतात, मेसेज वगैरे की स्वामींची पूजा कशी करावी. आता तुम्ही जसं म्हटलं आमच्याकडे फोटो आहे, फोटोचीच पूजा करतो, हार घालतो. जसं की बघा आपण रोज उठलं की सगळ्यात अगोदर आंघोळ करतो, स्वतःला गंध टिकली काहीतरी लावतो की नाही, त्याच्यानंतर आपण चहा घेतो, म्हणजे आपल्या डेली रुटीनमध्ये आपण व्यवस्थित सगळं करतो. मग देवाची पूजा फक्त दिवा अगरबत्ती लावून का करायची? तर तुमच्या घरात जे कुलदैवत आहे जसं की ज्योतिबा, तुळजाभवानी, खंडोबा, आता कोणाचं कुलदैवत काय आहे माहिती नाही, पण ज्याला कुलदैवत माहिती नाही आयुष्यात खूप अडचणी असतात बरं का. जसे तुमचे तसे माझ्याही होत्या, पण मी तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेला कुलस्वामिनी किंवा माझ्या कुळाची आई म्हणून माझ्या घरी आणली. कुळाची आई म्हणजे काय होतं की आपले ते आई वडील असतात, त्याच्यानंतर स्वामी असतात. आधी आपण आपल्या कुलाच्या देवांची सेवा करतो, नंतर इष्टदेवता स्वामींची सेवा करतो. तेव्हा कुलाचार आणि कुलस्वामिनी आणि कुलाचे देव घरात नसतील तर कोणतेच देव सेवा स्वीकारत नाहीत. तेव्हा पहिलं तुमचं कुलदैवत, तुमचं कोणतं आहे कुलदैवत? ज्योतिबा. तुमचं?
यमाई देवी आणि हे परसुंडीचा सिद्धनाथ.
यमाई देवी. तुमचं? तुमचं ताथवडे आहे. तुमचं?
मानसदेवी.
मानसादेवी. बघा आता सगळ्यांचं इथे ज्या ताई आल्या, तर हा व्हिडिओ घेण्याचं कारण काय आहे, कारण एका एकाला माहिती मी सांगू शकत नाही. दिवसभर पूजा साहित्य घेण्यासाठी बऱ्याच ताई शॉपला येतात, पण जी मला माहिती आहे ते मी मार्गदर्शन नेहमीच सर्वांना करत असते. तर बघा आयुष्यामध्ये कामं मार्गी लागत नाहीत असं ह्या दादांचा आणि ह्या ताईंचा प्रश्न होता बरं का. म्हणजे प्रॉब्लेम्स खूप आहेत. मग त्यांना विचारलं स्वामींची सेवा करता का, तर त्यांच्याकडे फोटो आहे. मग त्यांना एकच सांगितलं की स्वामींचा अभिषेक प्रत्येकाच्या घरामध्ये बघा जास्त काही नाही लागत, कोमट जरी पाणी असेल तरी घ्या, किंवा तुम्ही अगदी साधं पाणी त्यात गुलाबजल पवित्र जल मिक्स करा, शक्य झाल्यास दूध असेल म्हणजे सर्वजण करू शकता, ज्याच्याकडे शक्य आहे त्यांनी दुधाने करा, पंचामृतने करा, पण गुरुवारच्या दिवशी पंचामृतचाच अभिषेक करा. कारण बघा आपल्या घरी कार्यक्रम असेल किंवा आपल्या आयुष्यात चांगलं काहीतरी घडणार असेल तर आपण वेळ काढतो की नाही. मग गुरुवारच्या दिवशी जास्त नाही पण अर्धा तासाचा वेळ काढा स्वामींच्या अभिषेकासाठी. तुम्ही दोघं बसा, एक तामण घ्या, ताट घ्या किंवा अभिषेकाचं सोमपात्र घ्या, त्याच्यावर थोडासा अष्टगंध लावा, त्याच्यावरती अक्षदा टाका आणि स्वामींना विराजमान करा. स्वामी अभिषेक स्वीकार करा आणि स्वामींची मूर्ती ठेवा. ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जो मंत्र जपतोय म्हणजे जमतोय तो जप करत करत तुम्ही 11 वेळा, 108 वेळा किंवा 21 वेळा स्वामींचा अभिषेक करायचा. त्याच्यानंतर ते तीर्थ काय करायचं, असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई तीर्थ काय करायचं. तर पाण्याचा केला तर घरामध्ये सगळ्यांना एक एक चमचा तीर्थ द्यायचं. त्याच्यानंतर बाकीचं तीर्थ आहे ते झाडाला तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. आता पंचामृत जसं की दूध, दही, त्यासोबत बघा मध असतो, केळ असतं, तूप असतं, तर हे सगळं मिश्रण एकत्र करून आपण स्वामींचा अभिषेक करतो. तर ते तीर्थसुद्धा सेम प्रत्येकाने एक एक चमचा घ्यायचा किंवा एक वाटी घेतलं तरी चांगलं आहे. कारण बघा पंचामृतचं तीर्थ जे असतं ते शरीराची आपल्या पूर्ण शुद्धी करतं. आणि आठवड्यातनं एकदा देवी देवतांना पंचामृत नैवेद्य दाखवा, पण अभिषेकाचं नाही, वेगळं पंचामृत बनवायचं. आणि त्याच्याने बघा जसं की कॅन्सर म्हणजे बरेचसेच रोग आहेत माणसांना, रोगसुद्धा बरे झालेत स्वामींच्या अभिषेकाच्या तीर्थाने. जसं मी जिवंत उदाहरण आहे, माझा अपघात झाला होता, तुम्ही सगळ्यांनी अनुभव बघितला की नाही माहिती नाही.
त्या अपघातामध्ये जवळपास 17-18 लाख रुपये दवाखान्यात घातले, पण मला फरक नाही पडला, मला रिझल्ट मिळालाच नाही. कारण कसं आहे, ते दिसत नव्हतं रिपोर्टमध्ये, पण मला शारीरिक त्रास व्हायचा. मग स्वामींची एक छोटीशी मूर्ती एका दादानी मला दिली, म्हणजे स्वामींनी स्वप्नात दृष्टांत दिलाच, पण त्यांच्याकडून छोटीशी मूर्ती त्यांनी दिली. त्या मूर्तीवरती अभिषेक करत करत ते तीर्थ प्यायचो मी. आणि अभिषेक म्हणजे काय, साध्या पाण्याचा आणि कधी तर दुधाचा असायचा. पंचामृतचा मी नंतर केला अभिषेक स्वामींवरती. अशी सेवा करत करत बघा 3 महिन्यांनी मी एकही गोळी खाल्ली नाही, पूर्ण गोळ्या बंद केल्या आणि स्वामी सेवेतून माझं शरीर चांगलं झालं आणि मी त्यातून बाहेर पडले. आणि त्यामुळे बघा तिथून पुढे माझा स्वामी सेवेचा प्रवास चालू झाला. एक कंताटोपीपासून आपलं शॉप चालू झाले. छोटीशी कंताटोपी स्वामींना शिवली आणि मी स्वामींची सेवा करायची. लोक म्हणजे काय वेडे बाई, बघल तेव्हा ते स्वामींसमोर बसते, ती मूर्ती आहे, त्या मूर्तीमध्ये काय देव दिसतो का हिला, किंवा त्या मूर्तीजवळ बसण्यापेक्षा कुठंतरी जॉब करावं हिने, असे सगळेजण नावं ठेवायचे. आणि नावं ठेवतात लोकांना कसं वाटतं हे वेड आहे, आणि स्वामी सेवेचं वेडच असावं लागतं तर स्वामींपर्यंत पोचतो. तर त्यांच्यासमोर बसून त्यांना वस्त्र घालायचं, त्यांना सजवायचं, त्यांना नैवेद्य दाखवायचं, अशी त्यांची सेवा घडत घडत गेली. आणि सर्वजण स्वामींची मूर्ती माझ्या घरातले ते सगळेजण मागायला लागले. तिथून स्वामी सेवेचा माझा प्रवास चालू झाला. आणि घरोघरी आज बघा कितीतरी मूर्त्या जात आहेत. अगदी तुम्ही बघितलं परवा चेन्नईची ती फॅमिली होती, म्हणजे त्यांची बहीण पुण्यात राहते खूप वर्षापासून, आणि ते दादासुद्धा आत्ता हल्ली इथं आलेत पुण्यामध्ये, आणि ते मराठी शिकले, एवढ्या चांगल्या प्रकारे ते मराठी बोलतात. म्हणजे चेन्नईचे जरी लोक चेन्नईपर्यंत जर स्वामी सेवा करत असतील, स्वामींची भक्ती होत असेल, तर मग स्वामींचीच इच्छा असेल ना. फक्त निमित्त मी आहे. त्या ताई दादा रोज माझे व्हिडिओ बघतात आणि ते म्हणले की आमच्याकडे बालाजीची सेवा करतात, त्यासोबत पद्मावतीची सेवा करतात, मुरुगन स्वामींची सेवा करतात. पण तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला वाटलं की स्वामी समर्थजी की हम भी सेवा करे, म्हणजे असं असतं. म्हणजे देव कोणत्याही जातीचा, धर्माचा किंवा राज्याचा नसतो, देव देव असतो. कधी कुठं स्वामींची कृपा होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे अभिषेक स्वामींचा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही छोटीशी मूर्ती घ्या, असं काही नाही की खूप मोठी मूर्ती घ्या. आता माझ्या देवघरात जी आहे ती मी मोठी का घेतली, कारण मला स्वामींना असं जिवंत बघायला आवडतं, त्यांना वस्त्र घालायला आवडतात, त्यांना असं हार फुलं सजवायला आवडतं. तर छोट्या मूर्तीला वस्त्र घालू शकत नाही, पण अभिषेकासाठी माझी घरची तुम्ही बघितलं ना, छोटी पितळेची मूर्ती आहे, त्याच्यावरती मी नित्य अभिषेक करते आणि गुरुवारी मोठ्या मूर्तीचा अभिषेक करते आणि त्यांना रोज मी छान कपडे वस्त्र वगैरे घालते. तर बघा स्वामींची पितळेची मूर्ती घ्या, चांदीची घ्या किंवा रेझिनची घ्या, मार्बलची घ्या, धातूपेक्षा श्रद्धा महत्त्वाची आहे. कारण काही काहींचं कसं असतं की ह्याच धातूची मूर्ती, असं काही नाही. अगदी गावाला बघा आपल्या म्हसोबा असतो, आपण देव आपल्या पूर्वजांनी मांडलेले आहेत, मग त्या देवाला आपण पाणी घालतो, हळदी कुंकू लावतो. म्हणजे देवाची जरी दगडात जरी पूजा केली तरी पाजर फुटतो, पण कसं आपल्याला ते समोर बघायला आवडतं, ते कसं छान वाटतं बघायला. असं कोणी सेवा करेल का? मूर्ती नसेल सेवा घडेल का? नाही घडणार. कारण साक्षात आपण देवाला बघणं आणि असं सेवा करण्याच्यात फरक असतो. त्यामुळं मूर्तीचा घरामध्ये करतो. त्यामुळे छोटी का होईना मूर्ती स्वामींची घ्या तुम्ही, पितळेची घ्या, चांदीची घ्या, मार्बलची घ्या, रेझिनची घ्या, फक्त अभिषेक त्याच्यावरती झाला पाहिजे.
जास्त तुम्हाला जर रोज नाही करणं जमलं अभिषेक तर गुरुवारचा वेळ जास्त नाही, एक महिना स्वामी रात्रीमध्ये कोणती गोष्ट होत नाही. माझी सुद्धा स्वामींनी खूप 5 वर्ष स्वामींची सेवा ते वाढवले, म्हणजे गुरुबळ प्रत्येकाला मिळतं. त्यामुळे बघा तुमच्या आयुष्यात गुरुचं बळ कमी पडतं किंवा गुरुबळ किंवा गुरुच नाहीये. गुरु कोणालाही करा, लक्ष्मीला करा, स्वामी समर्थ माऊलींना करा, दत्तगुरूंना करा, बाळूमामांना करा, त्यासोबत शंकर महाराजांना करा. म्हणजे तुमची ज्या गुरुवरती श्रद्धा आहे त्या गुरुची भक्ती करा. मी म्हणणार नाही की ती मी स्वामींचं करते तुम्ही स्वामींचंच केलं पाहिजे. फक्त कसं आहे, ज्या देवाची ज्या गुरुची सेवा करताय त्या सेवेमध्ये सातत्य आणि त्या सेवेमध्ये तुमचं सातत्य तर पाहिजे, रोज सेवा झाली पाहिजे. कसं असतं की आज मी स्वामींना छान सजवले, स्वामींचा अभिषेक केलाय, स्वामींना नैवेद्य दाखवलाय, असं मी गेले 8 दिवस करते आणि 2 दिवस स्वामींची सेवाच नाही केली, मला कंटाळा आलाय. पिरियड्समध्ये किंवा आपल्याला काही प्रॉब्लेम आला मासिक पाळी, तेव्हा तुम्ही मंदिर बंद ठेवा. मग कसं स्वामींना सुद्धा आपल्या सेवेची गोडी लागलेली असते की नाही, स्वामी वाट बघतात की नाही, अरे माझा भक्त येतोय, माझा अभिषेक. आजचा माझा व्हिडिओ बघा, अगदी स्वामी हसतायत. ती दादा मूर्ती घ्या बरं तिथली स्वामींची, ती मूर्ती बघा सेमच आहे माझ्या मूर्ती, अगदी सेम आहे. पण गेल्या 5 वर्षापासून त्याच्यावर सेवा घडती ना, अभिषेकाला स्वामी आले की स्वामी हसतात आणि मला ते दिसतं. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवते. हे बघा सेम हीच मूर्ती आहे माझ्या देवघरात, ज्याच्यावर मी रोज अभिषेक करते. ही चांदीमध्ये पण आहे आपल्याकडे, पितळेमध्ये पण. हे स्वामी हसताना दिसतंय. पण माझा व्हिडिओ बघा, तुम्हाला कोणतं मोबाईल ओपन करा, माझं चॅनेल इन्स्टा, त्याच्यात बघा स्वामी हसतायत आज अभिषेक. म्हणजे देवाचे भाव तेव्हाच पॉझिटिव्ह तुम्हाला जिवंत दिसू लागतात जेव्हा तुम्ही नित्य त्याची सेवा करता, त्या देवाची नित्य उपासना, नित्य आराधना ही खूप महत्त्व. आणि त्यासोबत बघा तुम्ही चांगलं कर्म करा, चांगल्या कर्माचं फळ चांगलं मिळतं नेहमी. तर अशी स्वामींची सेवा आहे. अजून कोणाला काही प्रश्न आहे का? हां हां हां, एकत्र नाही, आधी कुलदेवीचा, तुमची कुलदेवी आधी घ्या, त्यांचा अभिषेक करा.
कुलदेवता पण करायचा का? कुलदेवताचा पण अभिषेक करायचा? दोन्ही एकत्र केलं चालतंय.
तुम्ही 11 चमचे पाण्याने अभिषेक करा, त्याच्यानंतर कुलस्वामिनी, त्यांच्यानंतर स्वामी, असा तिघांचा अभिषेक करायचा. फक्त वेगवेगळा, एका ताटात नाही, एक एका देवाचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली?
ते दूध कच्चं वापरायचं.
हा, कच्चं दूध.